नमस्कार, मी वैष्णवी तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या फर्स्ट ब्लॉगमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी यूट्यूब चॅनल का स्टार्ट करते आहे, परत मी इंस्टाग्राम कसं ओपन केलं, कधी ओपन केलं आणि तिकडे मला कोणत्या कोणत्या गोष्टी फेस कराव्या लागल्या. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हा सगळ्यांना खूप जास्त thank you, कारण तुमच्यामुळे आपल्या इंस्टाग्रामवरती 5.5K followers complete झाले आहेत आणि तुम्हा सगळ्यांच्या साथीने मी आता यूट्यूब चॅनलसुद्धा ओपन करते. सो मी तुम्हाला सांगते की मी इकडे काय काय गोष्टी अपलोड करणार आहेत, पण त्याआधी मी तुम्हाला सांगते की मी यूट्यूब चॅनल का स्टार्ट केलं. ॲक्च्युली आपल्या यूट्यूबवरती मला मराठी क्रिएटर्स फार कमी दिसत आहेत. सो मलाही असं वाटलं की आपली मराठी भाषा लोकांपर्यंत पोहोचावी आणि मराठीतून आपण काहीतरी क्रिएट करावं जे लोकांना आवडेल. सो त्या हिशोबाने मी हे यूट्यूब चॅनल स्टार्ट करते. सो आता मी तुम्हाला सांगते की मी इंस्टाग्राम कधीपासून यूज करते आहे, की मी कसं स्टार्ट केलं. सो मला सगळ्यात जास्त सांगायला आनंद होतो आहे की मला जेव्हा फर्स्टली यूट्यूब चॅनल नाही सॉरी इंस्टाग्राम ओपन करायचं होतं, त्याच्या कंप्लीट एक महिना आधी मी माझ्या मम्माला सांगत होते की मम्मा मला असं असं करायचं आहे, सो प्लीज मला करू देत ना, मला खूप जास्त इंटरेस्ट आहे त्यात. तर मम्मा मला बोलली की फॅमिलीला विचार, आणि मी फॅमिलीतल्या सगळ्या लोकांना विचारलं तर सगळी मला बोललीत की बाळ कर, तुला काय करायचं आहे ते, आम्ही आहे सोबत. सो तो आनंद माझ्यासाठी खूप जास्त होता आणि अजूनही आहे, कारण माझी फॅमिली खूप जास्त सपोर्टिव्ह आहे. आता मला तुम्हाला सांगायचं आहे की मी इंस्टाग्राम कधी ओपन केलं. ॲक्च्युली मी 26 मेला इंस्टाग्राम ओपन केलं. सो मला हळूहळू ग्रोथ मिळत गेली अँड I guess मला आत्ता आनंद आहे की आपली इन्स्टा फॅमिली हळूहळू वाढती आहे. सो म्हणून मी यूट्यूब चॅनल स्टार्ट करते. आता मी तुम्हाला सांगते की मी यूट्यूब चॅनलवरती काय काय अपलोड करणार आहे. इन्स्टावरती कसं लिमिटेशन्स येत होतं, फक्त कॉमेडी व्हिडिओज जात होते. सो इकडे असं राहणार नाही. मी माझी लाईफस्टाईल, व्लॉग, परत गेट रेडी विथ मी असेल किंवा माझ्या फॅमिलीसोबत मी कसा टाईम स्पेंड करते, ह्या सगळ्या गोष्टी इकडे आणणार आहे. परत माझं रायटिंग, जे मी बऱ्याच काही गोष्टी लिहित असते त्या मी तुमच्यासमोर एक्सप्रेस करणार आहे. सो ह्या सगळ्यासाठी मी हे यूट्यूब चॅनल स्टार्ट करते. सो आता वळूयात तुम्ही मला विचारल्या गेलेल्या क्वेश्चन्सकडे. ॲक्च्युली मी एक स्टोरी टाकली होती ज्यामध्ये असं लिहिलं होतं की तुमचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते विचारा, मी त्याचे आन्सर्स तुमच्या नावासोबत यूट्यूबला देण्याचा प्रयत्न करेन. बट ॲक्च्युली माझ्या अशी गोष्ट लक्षात आली की मी बऱ्याच वेळा स्टोरी बॅकने आन्सर दिलेले आहेत, सो फार काही क्वेश्चन्स नसणार. सो मी जे काही क्वेश्चन्स मला बऱ्याचदा विचारले गेलेत सो त्याचे आन्सर्स मी इकडे देते आहे. सो पहिला क्वेश्चन आहे की माझं नाव काय. बऱ्याच लोकांना माझं नाव माहिती नाही आहे, कारण आपल्या इंस्टाग्रामवरती माझं नाव नाही आहे. सो माझं नाव आहे वैष्णवी आणि मी इंस्टाग्रामवरती कॉमेडीचं कॉमेडीचे व्हिडिओज बनवते. सो आता आपण इकडे काहीतरी नवीन ट्राय करतो आहे. I guess बऱ्यापैकी लोक मला जसं तिकडे सपोर्ट करतात आपली फॅमिली म्हणून, तसेच इकडेसुद्धा आपली एक फॅमिली तयार होणार आहे, होईल. तुम्ही सगळे मला सपोर्ट कराल, मला माहिती आहे. तुम्हा सगळ्यांना वाटतं की एका मराठी क्रिएटरने सुद्धा पुढे गेलं पाहिजे. सो तुमच्या सगळ्यांच्या कॉमेंट्स थ्रू किंवा DMs through मला स्टोरी बॅक ॲन्सर्सने रिप्लाय मिळत आहेत तुमचे, तर खूप जास्त thank you त्याबद्दल. आणि हां, आता नंतरचा क्वेश्चन आहे माझं एज काय, माझं शिक्षण. ॲक्च्युली माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि माझं एज ते हळूहळू तुम्हाला कळेलच. आणि नंतर मी सध्या काय करते, सध्या मी ॲक्च्युली कॉलेज आत्ता सध्या करत नाही आहे. सो मला ह्यामध्ये इंटरेस्ट आहे. सो मला यूट्यूब आणि इंस्टाग्राम आता मॅनेज करायचं आहे. सो बघूयात आपण काय होते, तुम्ही सगळे कसे सपोर्ट करताय. सो तुम्ही जर छान मला सपोर्ट करत असाल किंवा असणार तर मी खूप जास्त नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्हाला एंटरटेन करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि नंतर हां, मी सिंगल आहे की मिंगल हा क्वेश्चनसुद्धा मला बऱ्याच वेळा विचारला जातो. तर तुम्हाला पटो किंवा नाही पटो, मी खरंच सिंगल आहे. सो आता मी व्हिडिओज कसे बनवते, ॲक्च्युली मला व्हिडिओज बनवण्यामध्ये तर फार फार इंटरेस्ट आहे. माझ्याकडे चांगला मोबाईल नव्हता, सो मी एडिटिंगवरती जास्त फोकस करत नव्हते, फक्त व्हिडिओजवरती. आणि तुम्हाला माझे प्रिव्हियस व्हिडिओज बघून किंवा आत्ताचेसुद्धा व्हिडिओज बघून कळत असेल की मला फारसं एडिटिंग वगैरे काही येत नाही, पण तुमच्यासाठी मी त्या गोष्टी ट्राय करणार आहे आणि नवीन नवीन गोष्टी नक्कीच घेऊन येणार आहे. सो जितकं आपण इंस्टाग्रामवरती मज्जा मस्ती करतो त्याच्यापेक्षा खूप जास्त पटीने आपण इकडे मज्जा मस्ती करणार आहोत. सो आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हां, मला खूप जास्त एडिटिंग प्रॉब्लेम्स आलेत आत्तापर्यंत, कारण की माझ्याकडे मोबाईल नव्हता. प्लस एक मराठी मुलगी म्हणून मला खूप जास्त सांगताना वाईट वाटते की मला बरेच लोक असे म्हटलेत की मला जे काही म्हणजे जवळचे लोक खरं तर फॅमिली सोडून हां, असे म्हटलेत की काय आहे, कशाला करतेस तू हे, ॲटलिस्ट आम्ही तुझ्यासारखं रील्स तरी नाही बनवत. सो मला त्या लोकांना उत्तर देण्यात खरं तर तेव्हा काही कळत नव्हतं की मी काय बोलावं यांना. मला खूप जास्त वाईट वाटत होतं. कधी कधी मी रात्र रात्रभर असं जागून काढले. मला खूप जास्त वाईट वाटायचं ह्या सगळ्या गोष्टींचे, अरे हे लोकं आपल्याला असं का बोलत आहेत. पण मी आता त्या सगळ्या गोष्टी इग्नोर करायला शिकले, कारण मला माहिती आहे आपल्याला पुढे जायचं आहे, लोकांपर्यंत चांगल्या गोष्टी घेऊन यायच्या आहेत. हां, तर मी आता हे सांगते की मी खरोखर शिव्या देते बरं का, मी असं खोटं नाही तुमच्यासमोर एक्सप्रेस होणार की मी जशी नाही आहे तसं जर मी तुम्हाला दाखवलं आणि परत अचानक मी काहीतरी गोष्टी केल्या तर त्याचं तुम्हाला पचणार नाहीत की ही अशी आहे. तर हा मी खरोखर शिव्या देते. तर मी का देते त्याचं कारण सांगते. जे लोकं खरोखर डिझर्व करतात ना, जे लोकं माझ्याबद्दल वाईट बोलतात, मी त्यांच्याबद्दल का चांगलं बोलायचं? म्हणजे जे लोकं जसे वागतात आपण सुद्धा त्यांच्यासोबत तसंच वागलं पाहिजे. सो मी ह्या गोष्टी करतीये सध्या तरी, बघूया आता काय काय होते. सो आपल्या जर्नीला, आपल्या मराठी मुलीला, आणि मी गावातले स्पेशली सांगते, मी गावाकडची मुलगी आहे. सो ज्यांना वाटतं की एका गावाकडच्या मुलीनेही आयुष्यात पुढे गेलं पाहिजे, त्यांनी प्लीज मला सपोर्ट करा. आणि तुम्हाला राहिलेल्या गोष्टी हळूहळू माझ्या व्लॉग्स थ्रू किंवा हळूहळू आपल्या व्हिडिओज थ्रू कळत जातील. So thanks for watching.